नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील रासेगाव देहरेवाडी ग्रामपंचायत हद्दीत असलेली जाधव वस्ती अवघ्या वीस पंचवीस घरांची ही वस्ती, पण दोन हजार पंचवीसमध्येही मूलभूत सुविधांपासून कोसोदूर. अलीकडेच एका गरोदर महिलेला रुग्णालयात नेण्यासाठी रुग्णवाहिका बोलवण्यात आली. रस्ता नसल्याने ॲम्ब्युलन्स लांबच थांबली आणि त्या महिलेला अक्षरशः चिखल तुडवत जीवघेणा प्रवास करून दवाखान्यात पोचवावे लागले. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात जाधव वस्तीची व्यथा चर्चेत आली आहे. रविवारी या भागाचा आढावा घेण्यासाठी आम्ही पोहोचताच सरपंच मंदा बेंडकुळे, माजी सरपंच विठ्ठल बेंडकुळे, तलाठी व मंडल अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ निंबेकर आले आणि या जाधव वस्तीचा तसेच शिवरस्ता असलेल्या गट नंबरचा शोध सुरू झाला. वस्तीवर जायचे ठरले, मात्र रस्ताच नसल्याने अधिकाऱ्यांसह सर्वांना काही किलोमीटरपर्यंत चिखल, नाले, ओढे पार करीत वस्ती गाठावी लागली.
काय नाव तुमचं?
माझं नाव जाधव नाव आहे.
तुमच्या वाडीचं नाव काय?
जाधव वस्ती म्हणून देहरेवाडी शिवारामध्ये गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून के जास्त पण आहे.
आ, तुमच्या गावाला रस्ताच नाही का?
रस्ताच नाही आहे. अशा चिखलातून आम्हाला पाण्या पावसात प्रवास करावा लागतो. दोन दोन तीन दिवसापूर्वी एका गर्भ गर्भवती महिला अ, अशाच रस्त्याने जात होती. तिला खूप हाल झाले चालता चालता आणि आम्ही ते न्यूजला दिलं आणि ते न्यूज बघितल्यानंतर आता आले तलाठी साहेब आले आणि सरपंच मॅडम पण आले. आता रे आज रविवार असून तरी पण ते आता न्यूज बघितल्यामुळं ते आले, पण आम्हाला असे खूप हाल सोसावं लागते. लहान लहान मुलं ह्याला रस्त्याने गाळागुळातून जातात. रस्ता नाही ना, तर त्यांनी कोणत्या कानाकोपऱ्यातून त्यांनी रस्ता आम्हाला द्यावा.
आम्हाला फक्त ये ये शाळेत जाण्यासाठी फक्त आम्हाला रस्ता फक्त पाहिजे. आम्ही आम्ही टी व्ही बातमी पाहतो, हे ते पाहतो, सगळ्या गावाला रस्ता आहे, आम आमच्याच गावाला रस्ता नाही. आम्ही फक्त शासनाकडे एवढीच विनंती करतो का आम्हाला या गाव गा ह्या गावाला फक्त रस्ता द्या आम्हाला.
बिबट्यांची दहशत इतकी की आश्रमशाळेत जाणाऱ्या लहानग्या विद्यार्थ्यांचे घरी परत येणेही अनिश्चित झाले आहे. पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना अक्षरशः चोरी करावी लागते. इतकी बिकट परिस्थिती, शून्य विकास आणि शून्य योजना अशा या वस्तीला रस्ता, वीज, पाणी, आरोग्य सुविधा काहीच नाही, अशी वस्तीतील नागरिक, विद्यार्थी, महिला यांनी व्यथा मांडली. या वस्तीच्या रस्ता, वीज, पाणी यासाठी आता शासनाने तत्काळ कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ निंबेकर यांनी केली.
या वस्तीचा प्रश्न शंभर टक्के मार्गी लावायचा असेल तर आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कारण आता शासन स्तरावर रस्ता महत्वाची गोष्ट, कारण ती जी अडचण आपल्या समोर आली, जी गर्भवती महिला बाळंतपणासाठी जात होती, तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्यापासून आपण काहीतरी बोध घ्यावा. मधीच जर एखादी अप्रिय घटना झाली असती तर या गोष्टीला ना कोण जबाबदार असतं?
आमचा प्रश्न असा आहे, कारण ही मुलं इथून दोन किलोमीटर आश्रम शाळा आहे, दोन किलोमीटर त्या आश्रम शाळेत जातात. इथं बिबट्यांचा ही जंगलची वस्ती आहे, सर्वत्र जंगली प्राण्यांचा वावर असतो, त्यामुळे या विद्यार्थी इथून जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही धोका आहे. आणि दुसरं, पावसात पूर आल्यानंतर या विद्यार्थ्यांना धागूरला जावं लागतं, धागूरवरून डॅम मार्गे आणि पुन्हा त्याच जागेवर शाळेत यावं लागतं, म्हणजे तो सात आठ किलोमीटरचा फेरा पडतो. याच्यासाठी पण ग्रामपंचायतच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमातून या सुविधा झाल्या पाहिजे आणि हे विषय लवकरात लवकर मार्गी लागले पाहिजे, कारण ही खूप जुनी वस्ती आहे, हे काय आज नाही, तीस चाळीस वर्षापूर्वीचा ही वस्ती, जाधव वस्ती. इथं सर्व लोक शेतीसाठी इथं येतात, शेती करण्यासाठी. आता ते सर्व निवासी झालेले आहेत. आणि इथं विजेचा प्रश्न आहे, समजा त्यांना पिण्याचं पाणी, तर ते पिण्याचं पाणी सुद्धा त्यांना तीन किलोमीटरवर जावं लागतं. मग याच्या दुसऱ्या शेतकऱ्याच्या बोरवर किंवा दुसऱ्या शेतकऱ्याच्या विहिरीवर तिथे त्यांना खूप अडचणी येतात, शेतकरी पाणी भरून देत नाही. पेशंट असतात जे आजारी वयोवृद्ध लोक, गर्भवती महिला यांच्यासाठी पण ही खूप मोठी समस्या आहे. लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावा.
महिला
माजी सरपंच विठ्ठल बेंडकुळे यांनी रस्त्यासाठी याआधीही पाठपुरावा झाल्याचे सांगत आता तत्काळ इथले प्रश्न मार्गी लावतो असं आश्वासन दिलं. तर सरपंच मंदा बेंडकुळे यांनी एकत्र येऊन प्रयत्न केले तर सर्व प्रश्न सुटतील अशी आशा व्यक्त केली.
महिलेने असं सांगितलं की अक्षरशः पाण्याची चोरी करावी लागते. हा प्रश्न इतके दिवस का प्रलंबित राहिला?
साहेब, तुम्हाला एक सांगू का, आता त्या त्यांनी पहिल्यांदा प्रश्न मांडला आमच्याकडे. आता शेतकरी म्हटले ना तर प्रत्येकाच्या इथं विहीर राहती, विहीर राहती, बोर राहतोय, सर्व राहतो. आमच्याकडे हा प्रश्न कधी आलाच नाही. एकवीस तारखेला ते प्रश्न आहे त्यांनी उपस्थित केले ग्रामसभेला. हा, आता आम्ही तुम्हाला एकच सांगितलं का त्यांनी इथं इथं हे सगळ्या खाजगी जागा आहे, तर मग इथं त्यांनी आम्हाला जागा द्यायला पाहिजे. आम्ही बोरही करून देतो एक. हा, आणि त्याच्यात आहे ना, नाही प्रशासनाने जर नाही दिलं काय आम्हाला, हा, तर मी सी एस आर फंडामधून यांना रस्ता पण काढून देईल, अंगणवाडी बांधून घेईल त्यांच्याकडनंच, अंगणवाडी बांधून घेतो आणि अं, आपलं हे काय म्हणतो आपण बोर, आणि उद्याच्या उद्यापासून लगेच मागं लागतो. लाईटीची सोय पहिले त्यांना करतो, कारण बिबटे आहे ना, बिबट्यांचा जास्त इकडं वावर आहे.
शेतकरी असेच जर उभे राहिले ना, या समस्या अशाच सुटून जातील नाही का. मला पण असं म्हणजे पाठिंबा भेटेल. एकाने एक माणसापासून कोणतीच गोष्ट होत नाही. सर्वांनी अशीच साथ दिली पाहिजे मला.
दरम्यान तलाठी पंचनामा सुरू केल्याचे सांगत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रस्ता मंजूर केल्यास तत्काळ काम सुरू होईल असा विश्वास मंडल अधिकारी बोंडे यांनी दिला.
प्रत्यक्षात लोकांनी मागणी आत्ताच झालेली आहे. एकवीस तारखेच्या ग्रामसभेतच हा विषय झालेला आहे आणि त्या मानाने आपण लगेचच कारवाई करतो आहोत. त्यांच्याकडून कागदपत्र प्राप्त करून घेणार आहोत, स्टॅम्प पेपर घेणार आहोत त्यांचे आणि पंचनामा तलाठी आत्ताही करता येईल लगेच. पंचनामा आणि ते कागदपत्र नकाशा पाठवून बी डी ओकडून रस्ता मंजूर करून घेण्यासाठी पाठपुरावा केल्यानंतर रस्ता मंजूर झाला की रस्ता मोकळा करून देण्याची कारवाई प्रशासनामार्फत करण्यात येईल.
आता खरंच कागदोपत्री हालचाली पुरेशा ठरणार का, की खरंच जाधव वस्तीतील नागरिकांना आता रस्ता, पाणी, वीज या मूलभूत सुविधांचा लाभ मिळणार आहे? सध्या संपूर्ण दिंडोरी तालुक्याचे लक्ष या वस्तीच्या भवितव्याकडे लागले आहे.